पुणे-नाशिक महामार्गावर आंबेगाव तालुक्यातील एकलहरे येथे दुचाकी आणि कारचा अपघात झालाय. यामध्ये एका जणाचा जागीच मृत्यू झालाय. खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात झालाय. अपघातात ओम सुनील भालेराव यांचा जागीच मृत्यू झाला आहे. शनिवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान पुणे-नाशिक महामार्गावर ही घटना घडली असून मयूर मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सरळ रोडला त्याने ॲक्सिडेंट केला म्हणजे किती खतरनाक काम आहे हो. हो.
थांब, धर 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 धर, तू शूटिंग काढ, धर धर. थांब बरं का.
बापरे, जागीच हे झालं.
नाव सांगा.
डॉक्टर सचिन भालेराव.
ही जी घटना आहे, काय घडली आहे, तुमच्या घरात घडली, काय प्रकार घडला सगळा एकूण?
काल सायंकाळी सव्वा आठच्या सुमारास आम्हाला या अपघाताची बातमी कळाली. बातमी कळाल्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, नातेवाईक असेल, या ठिकाणी धाव घेतली. अपघाताची परिस्थिती बघितली, अत्यंत भीषण असा अपघात होता. खरं तर आमच्या कुटुंबातील हा एकोण एकोणीस वर्षीय तरुण शिक्षण संपल्यानंतर नुकताच व्यवसायामध्ये लागला होता. आमच्या कुटुंबाचा आधार होता, एकुलता एक आमचा मुलगा होता. आज त्याचा अपघात झाल्यानंतर कळल्यानंतर निश्चित सर्वांना अत्यंत वाईट वाटलं. आम्ही भरपूर प्रयत्न केले, या ठिकाणावर मंचरला नेलं, खाजगी दवाखान्यात नेलं, त्यांनी त्या ठिकाणी उपचार देण्यास नकार दिला. नंतर शासकीय रुग्णालयात नेलं, परंतु तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. खरं तर हे होत असताना आपण पाहतो आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, भारतात असेल, जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, मोठमोठ्या गाड्या घेऊन सुसाट वेगाने धावतात. त्यातून आज सर्वसामान्य लोक त्याच्या खाली चिरडली जातात. आपण पाहतो रस्त्यावर सुद्धा अनेक ठिकाणी चेकपोस्ट लावलेले असतात. पोलीसचे पोलीस लोक भरपूर लोक गाड्या अडवतात, चेक करतात, चेकपोस्ट असतात, पण त्या चेकपोस्टमध्ये नक्की काय चेक करतात हे सुद्धा आम्हाला कळत नाही. आज आपण पाहतो कुठल्याही प्रकारचं वेगावर नियंत्रण कोणी त्या पद्धतीने ठेवत नाहीये. मग तुम्ही चेकपोस्टला नक्की काय चेक करता? येणाऱ्या काळामध्ये जर अशाच प्रकारचे अपघात होत राहिले तर सर्वसामान्य लोकांनी आज रस्त्यावर यायचं का नाही यायचं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आज घरातून जर आपला एखादा युवक घरातून बाहेर निघाला तर दुपारी किंवा संध्याकाळी घरापर्यंत येईल का नाही याची सुद्धा शास शाश्वती राहिलेली नाहीये. खरं तर शासनाने याच्यावर बऱ्या प्रकारे अंकुश ठेवला पाहिजे ना. शासनाकडं त्या पद्धतीने भरपूर यंत्रणा आहेत, परंतु कारवाई का होत नाही हा सर्वसामान्यांनी पडलेला मोठा प्रश्न आहे.
तो एकटा होता की दोघे होते? आणि त्याच्यानंतर अं, अपघात झाल्यानंतर पळून गेला होता संबंधित अं, हे का अं, कसं?
तो नाही, हा तरुण आपला एकटाच एकला कामानिमित्त गेला होता. त्याला घरी जायचं होतं, घरून त्याला फोन पण आला होता. जातानेच तो कळंबच्या दिशेने चालला असताना समोरून ही गाडी भरधाव वेगाने आली, विरुद्ध दिशेने आली. ओव्हरटेक करत असताना त्यांनी त्या ठिकाणी त्याला उडवलं. स्थानिक लोक ज्यांनी पाहिलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की गाडीतील कोणी खाली उतरलं नाही, त्याला मदत केली नाही, उलट ते निघण्याच्या मानसिकतेमध्ये होते. कदाचित त्या ठिकाणी जर प्रत्यक्षदर्शनी ती गाडी थांबवली नसती तर ते थांबले सुद्धा नसते. आणि उपचार उशिरा मिळाल्यामुळे पण त्याला त्या ठिकाणी योग्य उपचार मिळाला नाही, त्यातून त्याचा दुर्दैव असा अंत झालेला आहे. शासनाने याच्याकडे गंभीरतेने पाहिलं पाहिजे, वेगावर नियंत्रण ठेवणाऱ्या यंत्रणा कार्यान्वित ठेवल्या पाहिजेत, अल्कोहोलच्या तपासण्या वेळोवेळी रस्त्यावर झाल्या पाहिजे, जेणेकरून एक दहशत निर्माण होईल की आपण मद्यप्राशन करून गाड्या चालवल्या पाहिजेत की नाही पाहिजेत. पण अशा कुठल्याच प्रकारच्या यंत्रणा, आज मी सुद्धा दिवसभरात चोवीस तास व्यवसायानिमित्त संपूर्ण दोन तालुक्यात फिरत असतो, अशी कुठली यंत्रणा कार्यान्वित नाहीये. कुणीही कुठल्या प्रकारच्या काही तपासण्या करत नाही. मग गाड्या तुम्ही ज्या अडवता त्या कशासाठी अडवताय आज वेगवेगळ्या चेकपोस्टवर, ते पण पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.
डॉक्टर सचिन भालेराव.
बरं. ही जी घटना आहे काय घडली आहे, तुमच्या घरात घडली आहे, काय प्रकार घडला सगळ्या एकूण?
काल सायंकाळी सव्वा आठच्या सुमारास आम्हाला या अपघाताची बातमी कळाली. बातमी कळाल्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, नातेवाईक असेल, या ठिकाणी धाव घेतली. अपघाताची परिस्थिती बघितली, अत्यंत भीषण असा अपघात होता. खरं तर आमच्या कुटुंबातील हा एकोण एकोणीस वर्षीय तरुण शिक्षण संपल्यानंतर नुकताच व्यवसायामध्ये लागला होता. आमच्या कुटुंबाचा आधार होता, एकुलता एक आमचा मुलगा होता. आज त्याचा अपघात झाल्यानंतर कळल्यानंतर निश्चित सर्वांना अत्यंत वाईट वाटलं. आम्ही भरपूर प्रयत्न केले, या ठिकाणावर मंचरला नेलं, खाजगी दवाखान्यात नेलं, त्यांनी त्या ठिकाणी उपचार देण्यास नकार दिला. नंतर शासकीय रुग्णालयात नेलं, परंतु तोपर्यंत.
ही घटना जी घडली ती कशी घडली, काय तुम्हाला माहिती?
फॉर्च्युनर कळंबच्या साईडनी पुण्या साईडला चालली होती आणि आम्ही मागणे मागणे येत होतो, तर फॉर्च्युनरवाला ओव्हरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं. ते मुलं वर उचलून परत त्या गाडीवर पडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाही आहे. त्यांनी गाडी साईडला गेली. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी काय, ते म्हटले आम्ही आमचं बघू.
हम्म.
ते त्याच्यामुळं मग ते निघून गेले लगेच.
हम्म. ते निघून गेल्यानंतर पुन्हा काय आरडाओरड केला, त्याला मुलाला कसं नेलं हॉस्पिटलपर्यंत?
मग आम्ही ॲम्ब्युलन्सला फोन केला, आम्ही स्वतः उचललं आणि मंचर सरकारी दवाखान्यात नेलं त्यांना.
तुमचं नाव सांगा प्रथम.
नितीन सुभाष शिंदे.
काय प्रकार झालेला आहे? कारण आपल्या पुतण्याला अ, अपघात प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला आहे.
काल जो रात्री अपघात झाला तो रात्रीच्या वेळी झालेला अपघात आहे. अपघात झाल्यानंतर मला ज्यावेळेला फोन आला त्यावेळेला मी माझ्या पुतण्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही, आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर झालेलो आहे आणि या सगळ्या याची गुन्ह्याची चौकशी पोलीस करतायत. जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, नेमका कोण दोषी आहे हे जर प पोलीस शोधत नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं चुकीचं ठरेल. माझा सक्का पुतण्या जर असेल आणि त्यांनी चूक केली असेल तर जे काही कायद्याच्या भाषेमध्ये, जे कायद्याच्या परिभाषेत जे होईल शासन ते त्याला झालं तरी मी त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही.
परंतु स्थानिकांकडून अ, आरोप पद्धत त्यावेळेला केली नाही आणि त्यांनी मद्यपान केल्याचा देखील आरोप या ठिकाणी.
असं आहे. त्याची मेडिकल झाली, तो गेला त्याची मेडि मेडिकल झाली. आमच्या पुतण्याने स्वतः उचलून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं आहे. लोक असं म्हणत असतील तर ते शंभर टक्के चुकीचं आहे. तरीसुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो. मी पोलिसांकडनं माहिती घेतो, परंतु पोलिसांच्या कुठल्याही तपासामध्ये माझा हस्तक्षेप अजिबात नाही हे मी आपल्याला आवर्जून सांगतो.
त्यांच्या माहितीमध्ये काय काय अ,
आत्ताच्या याच्यामध्ये जो काल त्या ठिकाणी अपघात झाल्यानंतर लोकांच्या ज्या भावना अत्यंत तीव्र होत्या, त्यामुळं जोपर्यंत त्याचा तपास लागत नाही की चूक नेमकी कुणाची आहे तोपर्यंत पोलीस काही सांगू शकत नाहीत. त्यांचे आता मेडिकल रिपोर्ट यायचे आहेत दोघांचे, ते आल्यानंतर पोलीस त्याच्या संदर्भातला निर्णय घेतील.
काल काल रात्री नऊ पंचवीस वाजण्याच्या सुमारास म्हणजे पुणे नाशिक जुना हायवे कळंबकडे जाणारा जो रोड आहे तिथं टर्निंगवरती एक मोटरसायकल आणि फॉर्च्युनरचा अपघात झाला. त्याच्यामध्ये मोटरसायकल स्वार जो आहे ओम भालेराव हा एकोणीस वर्षाचा मुलगा मयत झालेला आहे आणि ज्या फॉर्च्युनरने धडक दिलेली आहे त्याचे चालक मयूर साहेबराव मोहिते म्हणून आहेत, ते पुणे जिल्ह्यातीलच राहणारे आहेत. ते ओव्हरटेक करत असताना पुणे बाजूकडून नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मोटरसायकलच्या ट्रॅकवरती रॉंग साईडला फॉर्च्युनर कार गेल्याने समोरच्या राईट साईडच्या हेडलाईटच्या बाजूचा कारची धडक होऊन त्याच्यात तो जागीच मृत्युमुखी पडलेला आहे. त्यानंतर जे फॉर्च्युनरचे चालक आहेत यांनी पोलीस स्टेशनला येऊन अपघाताची खबर दिलेली आहे. त्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे ए पी I Kamble साहेब व त्यांचा स्टाफ घटनास्थळी जाऊन बघितलं आणि त्यानंतर त्या मृत व्यक्तीला जिवंत आहे किंवा मृत आहे याचा खात्री करण्यासाठी ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवून तात्काळ त्याला दवा उपचारासाठी मंचर हॉस्पिटलला रवाना केले होते. त्यामध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. त्याला हेड इंजुरी झालेली होती. रक्तस्राव जास्त झाल्यानंतर, जबरदस्त ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यात तो मृत्यूमुखी पडलेला आहे. तर त्याच्यामध्ये मंचर पोलीस स्टेशनला तीनशे चार दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे I P C सेक्शनखाली. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला तपास पूर्ण करून चालू आहे आणि आरोपीला रिमांडसाठी मेहरबान कोर्ट कोर्ट इथे हजर करण्यासाठी आमची टीम गेलेली आहे, तपासी अंमलदार आणि ते, आणि तपास चालू आहे. याच्यामध्ये कोणाची चुकी काय पूर्ण तपास झाल्यानंतर आम्ही निश्चित त्या स्टेजला जाऊन आम्ही आपल्याला कळवू.